रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात कुशिवली गावानजीक असणाऱ्या एका युनिव्हर्सिटीतील काही विद्यार्थी धिंगाणा करत असल्याचा आरोप कुशिवली ग्रामस्थांनी केलाय. कुशिवली गावाजवळ युनिव्हर्सिटी येथील काही विद्यार्थी मद्यपान करून धिंगाणा घालत असल्याचं कुशिवली ग्रामस्थांच्या निदर्शनास आलं असता त्यांनी सदर विद्यार्थ्यांना हटकलंय. मात्र त्यातील एका मद्यधुंद अवस्थेतील विद्यार्थ्याने एका व्यक्तीला मारहाण केल्याचा आरोप पीडित व्यक्तीने केलाय. तात्काळ घटनेची माहिती कर्जत पोलिसांना देण्यात आली असता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत विद्यार्थ्यांना ताब्यात घेतलेलं आहे. तसंच यावर तोडगा न निघाल्यास युनिव्हर्सिटी विरोधात कुशिवली ग्रामस्थांनी आमरण उपोषणाचा इशारा दिलाय.
मी लीलाधर घनश्याम गायकवाड, राहणार कुशिवली. आत्ता आलेलो आहोत कर्जत पोलीस स्टेशनला. तिथं जो प्रकार झाला, तिथे माझे दुकान आहे, तर तिथे मुले 7, 7:30 वाजल्यापासून दारू पित होते. तो मला आधी फोन आलेला. 10 वाजायला आले तरी ती मुलं जात नव्हती, म्हणून मी त्यांना सांगायला गेलो. मी तिथं बघितलं काय प्रकार चालला आहे. त्यांनी डीजे लावलेला, दारूच्या बाटल्या होत्या, म्हणून पहिले डीजे बंद केला. त्यांना सांगितलं तुम्ही कॉलेजमध्ये जा, पण त्यातली 3-4 मुलं मला मारायला धावली आणि एक मुलाने मला मारलं. मुलं ही सज्ञान आहेत, मुलं लहान नाही आहेत. आणि तिथं युनिव्हर्सिटी युनिव्हर्सल बिझनेस स्कूल म्हणून आहे, तर तिथे नुसतं दारू पिण्याचं नाही तर अश्लील प्रकार पण चालत आहेत. आम्ही वारंवार सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण कोणी दखल घेतलेली नाही आहे. आणि आज जो प्रकार झालेला आहे तो कॉलेजच्या तिथे 2 कॅमेरे आहेत, तिथे CC footage आहे, कधी पण जाऊन त्यांनी चेक करावं. आता आमची अशी मागणी आहे का ह्या मुलांना समजून जर का त्या मारायला धावतात तर ह्याच्या पुढे काय होणार? तर हां, तर आता त्या मुलांनी दारू पियाली का नाही पियालेली ती त्याची मेडिकल चेकिंग व्हावी, ही विनंती आहे.
आज एक तर ड्राय डे आहे. ड्राय डे असताना यांना दारू कुठून मिळते ह्याची सुद्धा सखोल चौकशी व्हायला पाहिजे. आणि ही मुलं जी दारू पिऊन धिंगाणा करत असतात, हे आजचं नाही आहे, नेहमीचंच झालेलं आहे. ह्याच्यामुळे भविष्यात आमची पण लहान मुलं आहेत, ह्यांच्यावरती सुद्धा वाईट परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. आणि खरोखरच आमचे वदप आणि कुशिवली ही दोन गावं सुज्ञ गावं आहेत, त्यामुळं आज हे कॉलेज व्यवस्थित चालू आहे. हे रात्रीचे 9-10 वाजता मुले हाफ शॉर्टवरती मुली फिरत असतात, परंतु आमच्या मुलांवरती वाईट परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळं हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे आणि या विद्यार्थ्यांची चौकशी व्हायला पाहिजे. तसंच हे जे कॉलेज आहे हे एक आज दंडोगिरी करते. इथल्या कामगारांच्या सुद्धा खूप तक्रारी आहेत. ते 2-3 दिवसापूर्वी माझ्याकडे आलेले, ते बोललेले आम्हाला तिथे व्यवस्थित वागणूक दिली जात नाही, आमच्याशी व्यवस्थित बोललं जात नाही, लेडीजचा सन्मान केला जात नाही, लेडीजला आरेतुरे करतात, त्यांचीसुद्धा तक्रार आहे.
नमस्कार, मी ऋषिकेश गायकवाड, मी कुशिवलीचा रहिवासी आहे.
सदर प्रकार हा 9-9:30च्या दरम्यान घडला. माझ्या भावाने मला फोन केला, त्यामुळे आम्ही तिथे आलो. प्रकार घडल्यानंतर असं कळत होतं की त्या मुलांनी मारलं आहे, आमचं गाव पूर्ण जमा झालं. नंतर कॉलेजची मॅनेजमेंट टीम आम्ही त्याला सांगतोय की आम्हाला मुलाला मेडिकल टेस्ट करायची आहे, पण कॉलेजमध्ये राकेश म्हणून जे सर आहेत त्यांना असं वाटतंय की सदरचं कॉलेज हे त्यांनी विकतच घेतलं आहे, त्यांच्याकडे बोलायची पद्धत नाही आहे. मग त्यांनी जे खालती 2-3 स्टाफ ठेवलेत त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला फोन केला माझ्या मोठ्या भावानी, तेव्हा पोलिसांची गाडी आल्यानंतर त्या मुलाला ताब्यात दिला आहे. म्हणजे आज जो प्रसंग घडला आहे, एक स्थानिक गाववाला जो एक माजी उपसरपंच होता, माझा जो भाऊ, त्याच्यावर जर हात टाकायची वेळ येत असेल आणि ही मुलं आज आमच्या गावात येत आहेत. आज 2007पासून हे कॉलेज आहे. जोपर्यंत हे तरुण आनंद सर नव्हते, त्यांचे वडील होते, तोपर्यंत आमच्याकडून कॉलेजकडून कधीही गालबोट झालं नाही.